घरातील दारिद्रता दूर करण्यासाठी मिठाचे काही सोपे उपाय. मीठ कुणालाही देताना कधीही सरळ हातावर देऊ नये. त्यामुळे मीठ देणाऱ्या आणि घेणाऱ्या दोन्ही व्यक्तींमधील चांगले संबंध खराब होण्याची शक्यता असते. मीठ असलेल्या भांड्याला किंवा बरणीला चुकूनही पाय लागू देऊ नये. मिठाला पाय लागणे अशुभ मानले जाते, म्हणून चुकूनही मिठाच्या बरणीला किंवा मिठाला पाय लागू देऊ नये. मीठ कुणालाही उधार देणे किंवा कुणाकडूनही उधार घेणे अशुभ मानले जाते, म्हणून मिठाची कितीही गरज असली तरी चुकूनही कुणाकडूनही मीठ उधार घेऊ नये किंवा कुणालाही मीठ उधार देऊ नये. मीठ ठेवण्यासाठी स्टीलच्या किंवा लोखंडाच्या भांड्यांचा वापर करू नये. तसेच प्लास्टिकच्या बरणीतही मीठ ठेवू नये. मीठ काचेच्या भांड्यात किंवा बरणीत ठेवावे. मीठ उघडे ठेवू नये. मिठाला नेहमी झाकून ठेवावे. मीठ उघडे ठेवल्याने घरातील लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते, म्हणून मिठाच्या बरणीला नेहमी झाकण लावून ठेवावे, उघडे ठेवू नये. मीठ असलेले भांडे किंवा मिठाची बरणी कधीही उलटी करून ठेवू नये. मिठाच्या भांड्याला उलटे करून ठेवल्यास आपले ग्रहदशा उलटे होतात असे मानतात, म्हणून चुकूनही मिठाचे भरलेले भांडे किंवा मिठाची बरणी उलटी करून ठेवू नये. रात्रीच्या वेळी मीठ खरेदी करू नये किंवा कुणालाही मागून आणू नये. असे केल्याने ते अशुभ मानले जाते, म्हणून मीठ रात्री आणू नये. मिठाला उष्ट्या किंवा खरकट्या हाताने स्पर्श करू नये. खरकट्या हाताने स्पर्श करणे अशुभ मानले जाते. मीठ जमिनीवर पडणे अशुभ मानले जाते, म्हणून चुकूनही मीठ जमिनीवर सांडू नये किंवा पडू देऊ नये. त्यामुळे चंद्र आणि शुक्र ग्रह कमजोर होऊन धनहानी होण्याची शक्यता असते. आठवड्यातून एकदा पाण्यात थोडेसे मीठ टाकून त्याने पूर्ण घर पुसावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील बाथरूममध्ये एका काचेच्या वाटीत थोडेसे मीठ भरून एका कोपऱ्यात ठेवावे. जाड मीठ ठेवले तरी चालेल. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. तसेच दर पंधरा दिवसांनी मीठ बदलत राहावे. आधीचे मीठ पाण्यात प्रवाहित करून दुसरे मीठ ठेवावे.
लहान मुलांना नजर लागली असेल तर हातात थोडेसे मीठ घेऊन सात वेळा मुलांच्या अंगावरून उतरून घ्यावे आणि वाहत्या पाण्यात सोडावे, नजर निघून जाईल. तुम्हाला जी व्यक्ती आवडत नाही किंवा ज्या व्यक्तीच्या घरी जाणे पसंत नाही अशा व्यक्तींच्या घरचे मीठ म्हणजेच अन्न चुकूनही खाऊ नये. कोणत्याही दुष्ट आणि पापी व्यक्तींच्या घरचे मीठ खाऊ नये किंवा मीठ घेऊ नये. त्यामुळे त्या पापी आणि दुष्ट व्यक्तीचे दुष्ट विचार तुम्हाला लागू शकतात. म्हणून लक्षात ठेवावे की अशा व्यक्तींच्या घरचे चुकूनही मीठ घेऊ नये किंवा त्यांच्या घरी जेवण करू नये. व्यक्तिगत बाधा असल्यास संध्याकाळी थोडेसे मीठ घेऊन डोक्यावरून तीन वेळा उतरून घ्यावे आणि बाहेर फेकून द्यावे. असे तीन दिवस करावे, नजरबाधा निघून जाते. धनप्राप्तीसाठी मिठाच्या बरणीत चार पाच लवंगा टाकून ठेवाव्यात. त्यामुळे घरात धनाची कमतरता होणार नाही, तसेच धनप्राप्तीच्या नवनवीन संधी उपलब्ध होत राहतील. रोगमुक्तीसाठी रात्री झोपताना डोके पूर्व दिशेला करून झोपावे. तसेच झोपण्याच्या खोलीत एका काचेच्या वाटीत थोडेसे सैंधव मीठ ठेवावे, त्यामुळे तुमचे आरोग्य नीट राहील. गृहक्लेश तसेच मानसिक अशांती असल्यास सेंधा मीठ किंवा थोडेसे जाड मीठ बेडरूमच्या एका कोपऱ्यात ठेवावे, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. दर महिन्याला मीठ बदलत जावे आणि नवीन ठेवावे. अन्न शिजवताना चुकूनही शिजवलेल्या अन्नाचे मीठ चाटून पाहू नये, त्यामुळे दारिद्र्य येते. तसेच भाजी आमटीमध्ये मीठ कमी झाले आहे असे वाटल्यास वरून मीठ टाकू नये. घरात कोणी वारंवार आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीच्या डोक्याजवळ एका काचेच्या भांड्यात थोडेसे मीठ ठेवावे. दर आठवड्यात मीठ बदलत राहावे, हळूहळू व्यक्तीला आराम मिळेल. समुद्री मीठ किंवा साध्या मिठाचा वापर अन्न शिजवताना करू नये. वाटल्यास सैंधव मिठाचा वापर करावा, त्यामुळे उच्च रक्तदाबाची अडचण होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.